नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर ना आज मी कुकर ठेवला आहे गॅसवरती आणि मिक्स भाजी बनवायची आहे. तर आज सोमवार पण आहे, तर म्हटलं चला काहीतरी वेगळं करूया आपण. तर ह्यासाठी मी मिक्स भाजी बनवण्यासाठी ना मी वांगी वाटाणा घेतला इथं आणि ना बटाटा घेतला आहे, बघू शकता. हा बटाटा बॉईल केलेला आहे आणि कांदा, टमाटर पण एक बारीक काटून घेतले. या ठिकाणी खडा मसाला आणि लसूण मी बारीक करून घेतले, लाल तिखट आहे. आणि कुकरमध्ये आता आपण कांदा टाकून घेऊया आपण पहिल्यांदा, है ना. तर हा कांदा आहे ना पूर्ण असा ब्राऊन करून घेऊया आपण आधी. ब्राऊन झालं ना मग त्यात सगळे आपण खडा मसाला टाकून घ्यायचा. तर हलका हलका ब्राऊन झालेला आहे. मी आधीच कुकर गरम करून घेतलेला आणि त्याच्यामध्ये मी तेल घालून घेतले, म्हणजे ना तेलात चांगला फ्राय होईल. फ्राय झालेला आहे. थोडं एक चमच जिरं, थोडी चवीसाठी मोहरी टाकून घेऊ आपण. आणि त्याच्यामध्येच ना हा लसूण आहे ना बारीक करून घेतला आहे मी. लसणानं काय होतं, खूप टेस्ट येते छान. मी काय असं ग्रेव्ही मसाला केलेला नाही आहे त्यामध्ये, बघू शकता. छान असं सगळे मसाले फ्राय करून घेऊ आपण. तर मसाले आपले दिसते बघा फ्राय झालेले. त्याच्यामध्ये हा बारीक काटलेला एक टमाटर टाकायचा, तो पण छान तेलात फ्राय करून घेऊया आपण. झालं आहे. चवीसाठी असं मीठ पण टाकूया. मग मिठाने काय होतं, हे सगळे मसाले आहेत ना ते छान फ्राय होतात. मीठ टाकल्यानंतर थोडंसं अर्धा चमच हळदी पण टाकून घ्यायची. हळदीनं काय होतं, कलर पण खूप छान येतो आणि चव पण लागते. आणि हा माझा आहे ना सातारी लाल तिखट मसाला, ते मी बाकी कुठला मसाला धनिया पावडर वगैरे नाही टाकलं तर चालते, कारण ह्या मसाल्यामध्ये सगळे मसाले आहेत. तर मी 3 चमच लगभग घेतलेलं आहे लाल तिखट. हा बटाटा आहे ना तो टाकून घ्यायचा. आणि वांगं वाटाणा आहे ना ते पण आपण ते टाकून घेऊ. तर सगळ्या भाज्या करून फ्राय करून घ्यायच्या. आता कुकरला शिट्ट्या लावल्या ना ह्या सगळ्या भाज्या छान असे शिजतात आणि एकजीव होतात, म्हणून कुकरमध्ये करायचं. छानपैकी असं एकदम वास छान सुटला आहे भाज्यांना. आणि आपलं घरचं लाल तिखट आहे ना त्याच्यामुळे खूपच टेस्टी लागतात भाज्या. आणि कोथिंबीर बारीक मी कापून घेतली, ती पण आपण टाकून घेऊ. पण जास्त रस्सा बनवायचा नाही ह्याच्यामध्ये आपल्याला, कारण पुरीसोबत खायचं आहे, त्याच्यामुळं थोडंसं ग्रेव्हीवालंच बनवायचं. बघू शकता किती छान दिसतं है ना. तर थोडं आपण पाणी घालून घेऊ.
बघू शकता किती छान कलर आला आहे. तर आपण 2 ते 3 शिट्ट्या ह्याला मारून घेऊया, छानपैकी आपली मिक्स भाजी होईल. तर आज मी मस्तपैकी मिक्स भाजी बनवली आहे ना, तर कशी वाटते तुम्हाला नक्की सांगा.